नमस्कार, बघू शकता आपण काठेवाडी ही बंदिस्त शेळीपालन, तेही आपल्या अक्षरशः जालना जिल्ह्यामध्ये. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती, जे काठेवाडी शेळीचं पालन करतात असे शेतकरी आहेत आपल्यासोबत. नमस्कार बंधू. बरं, आपल्याला कसं सुचलं की ही शेळी काठेवाडी, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये तर काठेवाडी दिसतच नाही, या प्रकारे या जातीची शेळी दिसतच नाही, तर तुम्हाला कसं वाटलं की आणि ही शेळी आपण या ठिकाणी म्हणजे अंबड तालुक्यामध्ये आलेली आहे सध्या तुमच्या आपल्या जवळच समजा धाकलगाव या ठिकाणी, तर तुम्हाला ही उपलब्ध म्हणजे तुम्ही आणली कुठून, उपलब्ध कशी झाली, कशा पद्धतीनं आणि या शेळीचं वैशिष्ट्य काय, काय सांगू शकता?
बरोबर. दाखल. आपण चाळीसगाव म्हणून आहे, तिथून शेळी खरेदी केलेली.
मोबाईलवर पाहिली ती. मोबाईलवर पाहिली आहे.
बरं,
आणि मोबाईलवर काही व्हिडिओ वगैरे बघून आपल्याला वाटलं काहीतरी आपल्या जालना जिल्ह्यामध्ये काहीतरी वेगळं करायचं आहे आणि ही जात एकदम व्यवस्थित वाटली आपल्याला.
म्हणून आणली आम्ही. चांगली जात दिसली आम्हाला ती. उच्च पुरी दिसली, दुधाला चांगली दिसली.
दुधाला कमीत कमी 2-2.5 लिटर दूध आहे शेळीला आणि दूध जास्त असल्यामुळं करड्याची क्वालिटी म्हणजे आता हे जे कोण पिल्लं आहे आपल्याकडे, हे पिल्लं बघू शकता, हे 2 महिन्याचं पिल्लं आहे.
म्हणजे साधारणतः या 2 महिन्याचं पिल्लू म्हणजे तरी वजन किती असेल याचं?
याचं वजन तरी पण 13-14 किलोच पिल्लं आहे.
बरं बरं,
आणि चाऱ्याचं जर म्हणलं समजा यांना <clears throat> आपण जे गाईला म्हशीला वगैरे चारा टाकतोय, कांडी गवत किंवा आता तुम्ही बघू शकता की लिंबाचा पाला आहे माझ्या हातात.
हां हां हां, बरं
लिंबाचा पाला पण ते चांगल्या पद्धतीने खाते. एक वैरण म्हणजे लिंबाच्या पाल्याची पण देऊ शकतो त्यांना आपण.
कुट्टी मशीनमध्ये टाका लागेल गवत चारा.
बरं बरं
कुट्टी वगैरे भूस आणि सरासरी बंदिस्त होती शेळी, दुधाला पण व्यवस्थित आहे.
बरं, एका एका वेळेला 2.5 ते 3 लिटर दूध देते का दोन
3 लिटर दूध, हा, दोन टायमाला
एका टायमाला आपण कमीत कमी 2
टायमाचं?
1.5 लिटर दूध, 1.5-2 लिटर एका टायमाला.
लिटर समजा, 1.5-2 लिटर दूध निघतं तिचं.
दोन टायमाला.
हा, दोन टायमाला 3 लिटर, दोन टायमाला 3 लिटर देते समजा.
2 टायमाला 3 लिटर पकडून चालायचं.
बरं बरं. साधारणतः या शेळीची किंमत किती असेल, म्हणजे बाजारभावामध्ये विक्री घ्यायची ठरली किंवा विकायची ठरली?
आता क्वालिटीनुसार आता शेळी तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जर समजा 2 पिल्लं असेल खाली तर सरासरी एक 24-25 हजारापर्यंत शेळी जाईल.
हां, ओके, काठेवाडीचे.
दोन पिल्ले काठेवाडी, दोन पिल्ले.
हो, काठेवाडी पिल्लं चांगले असेल, क्वालिटी अशी असेल पिल्लाची.
बरं, तुम्ही तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे शेळ्या किती किती शेळ्या होत्या तुमच्याकडं?
आपल्याकडं 28 शेळ्या होत्या.
आता 28 शेळ्या तर या ठिकाणी दिसत नाही.
आपल्याकडं काही सेल केल्यात आपण पिल्लं शेळ्या. आता पिल्लाची काय आपल्याकडे बुकिंग असते, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे विक्री म्हणजे
खरेदी विक्री.
खरेदी विक्री अगोदरच बुक झालेली असते म्हणायचं.
अगोदरच. आता पिल्ली आपल्याकडे पिल्ल वगैरे असतील समजा, बरोबर आहे.
मागणी आहे समजा. हां हां हां.
पिल्ल बघतात कस्टमर, क्वालिटी बघते त्यांची आणि अगोदर 1-1.5 महिन्याने बुकिंग करावं लागतं.
बरं बरं बरं. तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं शेळी विक्री केलेली आहे?
आपल्याकडं जवळपास समजा आता इंस्टाग्रामला वगैरे आपले व्हिडिओ असतात, बरोबर.
बरं
व्हिडिओ बघून कस्टमर स्टेटस वगैरे बघून येतात लांबचे समजा. काही नगरमध्ये आहेत, काही आपल्या जवळपास जालन्याच्या आजूबाजूला जे गाव आहेत, खेडे, तिथले कस्टमर आहेत जे नवीन शेळी पालन करत.
बरं बरं. बरं या बरं, शेळीला काही असा म्हणजे आजार वगैरे जास्त प्रमाणात काही होतो असा काही प्रकार आहे?
आजार एवढा जोरात धावतो ना आता, पण त्याला कव्हर करावं लागेल, त्याला त्याचे
आजाराचं कसं आहे थोडंफार आता थोडं
हां हां.
कंटिन्यू करा.
काळजी घ्यावं लागते.
काही त्यांना थोडंफार काही आजार असला समजा
का?
असलं
तर डॉक्टर
हां हां.
की त्याला ताप बघायला लागते,
वगैरे बोलून माहिती घेऊन, बरोबर आहे.
बरं बरं बरं.
गोळ्या औषधाच्या बाटल्या आणायला लागत आहे.
हा, थोडंफार गोळ्या औषध द्यायचे त्यांना.
तुम्ही याचं काही प्रशिक्षण घेतलं आहे का?
हा, प्रशिक्षण घेतलेलं आहे.
म्हणजे किती दिवसाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तुम्ही?
3 महिन्यासाठी.
कुठं?
अंबड.
बरं बरं. बघू शकता आपण, ही काठेवाडी जातीची शेळी अक्षरशः आपल्या जालना जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेली आहे आणि दुधासाठी अतिशय उत्कृष्ट, खूप मोठ्या प्रमाणात दूध म्हणजे जवळपास 3 लिटर, 2.5 ते 3 लिटर एका दिवसाला ही शेळी दूध देते.
आणि
तसेच या शेळीची तुम्ही हाईट बघू शकता. आपल्या शेळीच्या पेक्षा कमीत कमी 1 ते 2 फूट ही उंचीची शेळी आहे.
ही तोतापुरी शेळी आहे.
आणि ही बघू शकता आपण, यांच्याकडे अजून एक दुसऱ्या जातीची शेळी, म्हणजे हिचं नाव तोतापुरी असं आहे.
तोतापुरी.
बघू शकता, हे सेल करीत असतात. आसपासच्या परिसरामध्ये जे शेळी पालन करण्यास उत्सुक आहेत त्यांनी सदरील आपले धाकलगाव या ठिकाणी येऊन शेळ्याबद्दल माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला जर या नवीन जातीच्या शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी उपलब्ध आहे. आम्ही तुम्हाला संबंधित शेळी मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.